पहिल्या मासी आई पुसिती, लेकीबाईचं डोहाळ कसं आमचं डोहाळ पुरविजी आई, ओल्या न्हाणीवर लावावी जाई, झू बाळा झू झू रे झू. ओल्या न्हाणीवरी लावावी जाई, झू बाळा झू झू र झू. दुसऱ्या मासी बाप पुसितो, लेकीबाईचं डोहाळ कसं आमचं डोहाळ पुरविजी बापा, ओल्या न्हाणीवरी लावावा चाफा, जो बाळा जो जो रे जो. ओल्या न्हाणीवरी लावावा चाफा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या मासी बहीण पुसते, बहिणी तुमचं डोहाळ कसं आमचं डोहाळ पुरविजी बहिणी, सोडावा बुचडा नि घालावं पाणी, जो बाळा जो जो रे जो. सोडावा बुचडा घालावं पाणी, जो बाळा जो जो रे जो. चवथ्या मासी भाऊजी पुसी, बहिणी तुमचं डोहाळ कसं आमचं डोहाळ पुरविजी भावा, बाजारी जाऊनी आणावा मेवा, जो बाळा जो जो रे जो. बाजारी जाऊनी आणावा मेवा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या मासी सासरा पुसी, सून तुमचं डोहाळ कसं आमचं डोहाळ पुरविजी सासऱ्या, मळ्याला जाऊन आणावा उसऱ्या, जो बाळा जो जो रे जो. मळ्याला जाऊन आणावा उसऱ्या, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या माशी सासू पुशिते, सूनबाईचं डोहाळ कसं आमचं डोहाळ पुरविजी सासू, मळ्याला जाऊन आणावा ऊसू, जो बाळा जो जो रे जो. मळ्याला जाऊन आणावा ऊसू, जो बाळा जो जो रे जो. सातव्या मासी नणंद पुसी, वहिनी तुमचं डोहाळ कसं आमचं डोहाळ पुरविजी वंस, मळ्याला जाऊन आणावी कणस, जो बाळा जो जो रे जो. मळ्याला जाऊन आणावी कणस, जो बाळा जो जो रे जो. आठव्या माशी दीर पुशिती, वहिनी तुमचं डोहाळ कसं आमचं डोहाळ पुरवीचा दिरा, पाडावी नाणीनी बांधावा चिरा, जो बाळा जो जो रे जो. पाडावी नाणी बांधावा चिरा, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या मासी कंतजी पोसी, राणी तुमचं डोहाळ कसं, आमचं डोहाळ पुरविजी कंता. झाला या पुत्र न हरली चिंता, जो बाळा जो जो रे जो. झाला या पुत्र हरली चिंता, जो बाळा जो जो रे जो.